माणसाकडं पैसा असेल तो माणूस काही करू शकतो. असंच काही marathi चित्रपटांच्या बाबतीत सुद्धा आहे. जर प्रोड्युसरने पैसा लावला तर marathi चित्रपटसुद्धा जागतिक स्तरावर आपलं नाव करेल. असंच एक चित्रपटाबद्दल सांगतोय की Jaaran हा एक नवीन चित्रपट येतोय येतोय आणि या चित्रपटाचं नुकतंच एक song रिलीज झालं आहे. पण song पाहिल्यानंतर असं वाटतंय की कोणतं साऊथचा चित्रपट आहे. एक अगदी उत्तम प्रकारे म्युझिक, कॅमेरा, एडिटिंग आणि अभिनयाचं तर सोडूनच द्या. तर हे गाणं एवढं भारी वाटतंय आणि एवढं आकर्षण वाटतंय की तुम्हाला तुम बघताना सुंदर पण वाटेल, घामसुद्धा येईल, भीतीसुद्धा वाटेल आणि म्युझिक हे तुमच्या तोंडात आणि सारखंच गुणगुणून वाटेल. ए एफ व्ही प्रफुल्लचंद्र यांचं हे म्युझिक एवढं भारी वाटतंय ना की अक्षरशः मी हे गाणं दहा वेळा पाहिलं आहे. आणि या चित्रपटातील जी Bhargavi Chirmuleनी जी आणि सोनाली कुलकर्णी जे डान्स आणि ते गाणं निभवलं आहे त्याला तोड नाही. तुम्हाला कसं वाटतं हे गाणं नक्की बघा आणि हा चित्रपट तुम्हाला बघायचा आहे, कारण marathi चित्रपटांना पुढे न्यायचं आहे तर हे आपल्यालाच करावं लागेल. आणि Jaaran चित्रपटाचं हे गाणं एवढं भारी आहे तर चित्रपटसुद्धा भारीच असणार आहे. या गाण्यातलं जे सगळंच भारी आलं आहे तर नक्कीच हे गाणं चालणार आणि हा पिक्चरसुद्धा चालणार. या गाण्याची अजून एक खासियत आहे, ए व्ही प्रफुल्लचंद्र यांनी जे म्युझिक दिलं आहे आणि त्याच्यामध्ये जी चाल लावली आहे ती इन्स्ट्रुमेंटल आणि जे सिंगरने जे गाणं म्हटलं आहे ना ते काहीतरी असं वेगळंच वाटतं आहे की अरे हे गाणं marathi नाहीच आहे. आणि ह्या चित्रपटातील जे गाणं आहे तसंच हे प्रमोशन song आहे. या प्रमोशन सॉन्गमध्ये Bhargavi Chirmuleने जे डान्स केला आहे आणि या वयातसुद्धा त्यांचे जे डान्सचे मूव्ज आणि त्यांचे जे एक्सप्रेशन आहेत ना ते बघताना काळजात धडका पडत होते, भीती वाटते त्यांना बघतानाच. आणि गाण्याचं म्युझिक खूप छान आहे आणि हॅट्स ऑफ, असा चित्रपट बनायला पाहिजे. हा चित्रपट तुम्ही नक्कीच बघा, कारण अशा अशा चित्रपटांना प्रयत्न करत आहेत लोक आणि जेव्हा प्रयत्नाला यश मिळतं तर अजून करण्याची एक जिद्द आणि उमेद मिळत असते. आणि मराठीला लोक म्हणतात कंटेंट नाहीत, कंटेंट नाहीत, हा घ्या कंटेंट. आणि ज्यांनी अजून हे गाणं बघितलं नाही नक्की बघा, Jaaranमधलं हे गाणं अफलातून, नक्कीच बघा.
Jaaran म्हणजे?
Jaaran म्हणजे ब्लॅक मॅजिक.